यानंतर बातमी पुण्यातून आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत मराठा ओबीसींची एकजूट दिसेल असं ओबीसी नेते hemant patil यांनी म्हटलंय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरतीच जरांगे पाटलांसोबत चर्चा करणार असल्याचंही त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. राज्यात 25 ओबीसी आमदार निवडून आणण्याचा निर्धार सुद्धा त्यांनी व्यक्त केलाय.
पाटील यांनी मराठा समाजासाठी उपोषण केली आणि आज ते त्या गावी, त्यांच्या गावी जे उपोषणाला बसले त्याला आम्ही आमच्या ओबीसी समाजाचा जाहीर जाहीर पाठिंबा व्यक्त करत आहोत. मराठा व ओबीसी आजपासून महाराष्ट्रामध्ये एकत्र काम करणार आहेत आणि त्याच पद्धतीने येणाऱ्या निवडणुकीमध्ये माननीय manoj jarange patil जी भूमिका घेतील राजकारणाची, त्यामध्ये आम्ही सुद्धा ओबीसीच्या माध्यमातून त्यांच्या बरोबर काम करायला तयार आहोत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.